नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Manyug Audiocity वर. इथे आपल्याला मिळतोय यशाकडे नेणारा आवाज, प्रेरणा आणि मार्गदर्शन. आजचा विषय आहे digital marketing tips for beginners. होय, हा तो पॉवरफुल मंत्र आहे जो अगदी झिरोपासून हिरो बनवू शकतो. छोटा व्यवसाय असो, यूट्यूब चॅनल असो किंवा एक पर्सनल ब्रँड, digital marketing ही काळाची गरज आहे. भाग 1, digital marketing म्हणजे काय? Digital marketing म्हणजे नक्की काय? सोपं सांगायचं तर digital marketing म्हणजे तुमचं प्रॉडक्ट, सर्व्हिस किंवा आयडिया ऑनलाईन लोकांपर्यंत पोहोचवणं. Facebook, Instagram, Google, emails, blog, YouTube, जिथे लोक आहेत तिथं ब्रँड आहे. हाच डिजिटल मार्केटिंगचा मूलमंत्र. भाग 3, दमदार टिप्स सुरुवातीसाठी पुरेशा. टिप्स 1, सोशल मीडियावर कन्सिस्टन्स राहा. इंस्टाग्रामला व्हिज्युअल्स हवे, फेसबुकला संवाद हवे आणि लिंक्डइनला प्रोफेशनल टोन हवी. म्हणून प्रत्येक प्लॅटफॉर्मसाठी कंटेंट टेलर करा. रील्स, स्टोरीज, लाईव्ह यांचा उपयोग करा. Tips 4, content is king. लोकांना उपयुक्त, इन्स्पायरिंग किंवा एंटरटेनिंग कंटेंट पाहिजे असतं. तुमचं कंटेंट लोकांच्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करतंय का, हा प्रश्न स्वतःला विचारा. टिप्स 4, SEO, गुगलचा राजा बना. ब्लॉग लिहा, योग्य कीवर्ड्स वापरा आणि वेबसाईटला गुगल माय बिझनेसवर लिस्ट करा. लोकल सर्चमध्ये दिसणं हे छोट्या व्यवसायासाठी गेम चेंजर आहे. टिप्स 5, ईमेल मार्केटिंग. जुना पण दमदार उपाय. पर्सनलाइज ईमेल, ऑटोमेशन आणि व्हॅल्यू बेस्ड न्यूजलेटर्स हे तुम्हाला रिपीट कस्टमर्स देतात. टिप्स 6, मेजर करा आणि सुधारणा करा. डाटा कधीच खोटं बोलत नाही. गुगल ॲनालिटिक्स, फेसबुक इन्साइट्स वापरा आणि काय चाललंय ते बघा, ते समजून घ्या.
भाग 3, बिगिनर्ससाठी शॉर्टकट्स. कॅनव्हा वापरून ग्राफिक्स तयार करा. नो डिझाईन्स स्किल लागणार नाहीत. ChatGPT वापरा कॅप्शन, ब्लॉग आणि आयडियाजसाठी. ट्रेंडिंग ऑडिओ वापरा, रील्सचं रीच झपाट्याने वाढतं. इन्फ्लुएन्सर किंवा लोकल पेजेस सोबत कोलॅबरेशन करा. हे होते डिजिटल मार्केटिंगचे काही बेस्ट आणि टेस्टेड टिप्स. जर तुम्ही हे नीट फॉलो केलं तर तुमचा ब्रँड किंवा चॅनल नक्कीच पुढे जाईल. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हो, Manyug Audiocityला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण इथे आवाज फक्त कानात नाही तर मनातही उतरतो. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत कीप लर्निंग, कीप ग्रोईंग. धन्यवाद.